नमस्कार, आज आपण मद्रास कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत आणि आज आपण मागचा भाग पुढचा भाग वेगवेगळा काढणार आहोत. काही ताईंचे कमेंट होती की वेगळा वेगळा पॅटर्न कशा पद्धतीने बनवायचं ते शिकवा, तर आज आपण वेगळे वेगळे पॅटर्न शिकणार आहोत. पहिले मागच्या भागाचं कटिंग करूया आणि त्यानंतर आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. त्यासाठी मी हा सिंगल पेपर घेतलेला आहे. इथे आपल्याला सगळी मापं घ्यायची आहेत. सुरुवातीला आपल्याला घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आज आपण हे पॅटर्न बनवतोय चौतीस छातीच्या मापाचं, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत सव्वा पाच इंच. सगळी मापं आपण चार्टनुसार टाकणार आहोत. हे सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेतलं आणि साडेपाच इंचाचा मुंडा घ्यायचा. हे पण आंतरपट्टीने जोडून घ्यायचं. इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला साडेआठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून सरळ खाली जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर पॅटर्न मध्ये नाही टाकलं तरी चालणार आहे. त्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे झाला मागच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपण घेणार गळाखुली. गळाखुली घ्यायची अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता साडेनऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं दहा इंच. हे आंतरपट्टीने जोडून आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार द्यायचा. गळे तुमच्या आवडीचे तुम्ही कुठल्याही प्रकारचे शिवू शकता. पॅटर्न मध्ये तुम्हाला सगळे गोल गळे बऱ्यापैकी दाखवलेले आहेत आणि इथे कोपऱ्यात आकार दिला. हा खालचा टक्स शिवताना आपण आडवा चार इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स घेताना गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचा. उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही कार्डशीटचा वापर न करता वर्तमानपत्रावर जरी पॅटर्न तयार केला तरी देखील चालणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. गळ्याचा आकार कापून घेऊया. कॅनव्हासचे गळे जर बनवायचे असेल तर पेपर कटिंगवर कट करू नका. कपडा कटिंग केल्यानंतर तुम्ही त्याचा आकार कट करायचा आहे. हे झालं आपला मागच्या भागाचा पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचा पॅटर्न तयार करूया. पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपल्याला इकडनं तीन इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि मग पॅटर्न बनवायचा आहे. आता हे सोडलेलं अंतर जे आहे आपल्याला जो टक्सचं मार्किंग करायचं आहे त्यासाठी इकडे एक्स्ट्रा पेपर लागेल ना, त्यासाठी आपण इकडे तीन इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग इथे रेष मारून आपण इथे उंचीचं माप घेणार आहोत. मग ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच.
हे भाग ज्यावेळेस आपण वेगळे वेगळे काढतो तर पॅटर्न बनवायला वेळ थोडा जास्त लागतो, म्हणून आपण नेहमी पे-, पेपर पॅटर्न बनवताना सोबत काढतो. पण काही ताईंना शिकायचं होतं वेगळं पॅटर्न पण कसं काढतात, म्हणून आज आपण हे सेपरेट पॅटर्न शिकतोय. इथे शोल्डर घेतलं सव्वा पाच इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. मुंडा घेतला साडेपाच इंचाचा, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे, पुन्हा छातीचा चौथा भाग घेतला साडेआठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. पुढच्या मुंड्यासाठी ह्या पॉइंट पासून आपल्याला इकडे एक इंचाचं मार्किंग करायचं, इकडे एक इंचाचं मार्किंग करायचं. मग शोल्डर पासून ह्या मार्किंग पर्यंतचं जे अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य करायचा. मध्य आला सव्वा दोन इंचावर, मध्ये पाव इंच घेतलं तिथून आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. आणि हे जे दोन इंचाचं मार्किंग आहे तिथून खाली हे अंतर सरळ जोडून घेतलं, जिथून शिलाई मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतला आहे ते. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेतली सव्वा दोन इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. माझा गळा आहे साडेपाच इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढावी लागते. इकडनं योगपट्टीच्या मार्किंगसाठी मी इथे अडीच इंचाचं मार्किंग केलं, इकडनं अडीच इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया पूर्ण. आता हे जे सोडलेलं अंतर आहे या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा दहावा भाग. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला तीन इंच आणि टेपवरच्या चार रेषा म्हणजे साडेतीन इंच. त्यानंतर वरचं मार्किंग घेताना आपण टक्स पॉइंटचं माप टाकायचं आहे. आता टक्स पॉइंटचं माप घ्यायचं कसं, तर शोल्डर पासून छातीचा चौथा भाग अधिक एक इंच असं आपल्याला टक्स पॉइंटचं माप येतं, मग ते आपण टाकणार आहोत. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच आणि त्यात आपण एक इंच ऍड केलं साडेनऊ इंच, म्हणजे आपल्याला हा पॉइंट मिळालेला आहे. इकडनं अंतर आलं हे छातीचा दहावा भाग आणि वरून आपण घेतलेला आहे टक्स पॉइंट. हे मार्किंग इथे आखून घेते आणि खालच्या, खालच्या बाजूला आपल्याला इकडे अजून एक इंच अंतर वाढून घ्यायचं आहे मद्रास कटोरीच्या गोलाकारासाठी. हे एक इंच इथे वाढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे टक्स पॉइंट आपण घेतलेला आहे त्या ठिकाणी इथे रेष मारून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचं पॅटर्न बनवणं सोपं जाईल, तुम्हालाही सोपं जाईल. मग ह्या पॉइंट पासून पुन्हा आपल्याला इकडे एक इंचाचं मार्किंग करायचं आणि गळ्यापासून ही तिरपी रेष देऊन घ्यायची.
हे अशा पद्धतीने तिरपी रेष पूर्ण द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे टक्सचं मार्किंग करायचं कसं, तर ह्या ठिकाणी कमर घेराचा चौथा भाग हे अंतर जे आपलं येणार आहे ते घ्यायचं आहे. आता कमर घेर आहे अठ्ठावीस इंचाचा, मग कमर घेराचा चौथा भाग अंतर किती आलं, सात इंच. सात इंचाचं मार्किंग कुठे आलं, ह्या ठिकाणी. हे पुढचं अंतर किती उरलेलं आहे आपलं, दीड इंच. आता हे दीड इंच अंतर आणि आपण इकडचं वाढवलेलं दीड इंच, म्हणजे आपल्याला हा टक्स कट करायचा आहे तीन इंचाचा. म्हणजे इकडे मी दीड इंचाचं मार्किंग केलं, इकडे मी दीड इंचाचं मार्किंग केलं. आता हा टक्स आखून घ्यायचा. हे अशा पद्धतीने ह्या टक्सचं मार्किंग येतं. दोन्हीही बाजूला आपल्याला हे दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. चेक करून घेतलं, हे दीड दीड इंचाचं मार्किंग आखून झालेलं आहे. त्यानंतर आपण जे ह्या खालच्या बाजूला एक इंच मार्किंग केलेलं होतं, ह्या खालच्या रेषेपासून, योगपट्टीच्या रेषेपासून आपल्याला हे तिरकस अंतर दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं आहे. पॅटर्न बनवणं अगदी सोपं आहे, किचकटपणा काहीच नाही. लक्षात घ्या, पॅटर्न बनवताना सेम अशाच पद्धतीने बनवा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि कटिंग करताना आपल्याला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढं इथे मार्किंग आखून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्या पॉइंटला आपल्याला शिलाई एक्स्ट्रा येणार आहे कपडा. हे झालं मार्किंग आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर हे पॅटर्न ठेवायचं कसं हे पण समजावून सांगते, कारण कपड्यावर ठेवण्याची पद्धत याची थोडीशी वेगळी आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. आणि सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधा आणि त्यानुसार कटिंग करून तुमचं ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला फक्त सेपरेट पेपरवर काढायची आहे. आता योगपट्टीचा जर तुम्हाला गोलाकार अजून गोल हवा असेल तर आपण ह्या ठिकाणी पॅटर्नमध्ये अंतर वाढून घेऊ शकतो. तर ते कशा पद्धतीचं, हे जे आपण योगपट्टीचं मार्किंग केलेलं आहे तिथून वरती पुन्हा एक इंचाचं मार्किंग करायचं आणि हा योगपट्टीचा गोलाकार द्यायचा. हा अशा पद्धतीने, म्हणजे ही योगपट्टी पण छान बसते. नंतर कट न करता पेपरवरच कटिंग इथे आपल्याला करून घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीने. आणि हा टक्स आपल्याला कट करायचा, म्हणजे आपलं जे मार्किंग आपण टक्सचं आखलेलं आहे तिथे शिवण येणार आहे. हे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे आपण टक्सचं मार्किंग केलं तिथे आपल्याला हा टक्स शिवायचा आहे. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. आता मी इथे पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला योगपट्टीचं कटिंग करायचं. आपण पॅटर्न बनवताना दोन्ही बाजूला बघा अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं होतं, अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं होतं, म्हणजे शिवण्यासाठी इकडच्या बाजूला अर्धा इंच लागणार, म्हणून आपण हे अंतर तीन इंचाचं घ्यायचं. दोन्ही बाजूला आधी तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं.
ही योगपट्टी जोडताना कुठेही कमी किंवा जास्त होत नाही. आणि इथे कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन हे माप टाकायचं. आता अठ्ठावीस छाती अठ्ठावीस कमर घेर आलेला आहे, त्याच्यामुळे कमर घेराचा चौथा भागाला सात इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. एका बाजूकडनं पुन्हा वरती आपल्याला एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि त्या मार्किंग पासून आपल्याला योगपट्टीचा गोलाकार थोडासा ह्या रेषेच्या खालून द्यायचा आहे, म्हणजे आपला योगपट्टी ही छातीवर चढत नाही, योगपट्टी अगदी परफेक्ट बसते. आणि याचं कटिंग करून घ्यायचं. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. सेम अशाच पद्धतीने तुम्हाला हे पॅटर्न बनवायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला बाही लावायची. आता हे ब्लाऊज कपड्यावर ठेवताना, हा भाग ठेवताना तुमच्या ब्लाऊजचं जे डिझाईन आहे उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. फक्त हा जो पुढचा भाग ठेवताना आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. याला उरेप कटोरी ब्लाऊज सुद्धा त्याच्याचमुळे म्हणतात, कारण क्रॉस कपड्यामध्ये याचं कटिंग होतं. हा अशा पद्धतीने ठेवायचा कपड्यावर किंवा अशा तिरकसमध्ये ठेवायचा. आपण कटोरी कटिंग ज्या पद्धतीने क्रॉस कपड्यामध्ये करतो तशा पद्धतीने आपल्याला ह्या वरच्या भागाचं पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. बाकी योगपट्टीचं उभ्यात किंवा आडव्यातच कटिंग करायचं आहे. बाहीचं पण कटिंग उभ्यात किंवा आडव्यातच करायचं आहे, जे तुमचं डिझाईन आहे त्यानुसार. फक्त हा जो भाग आहे पुढचा भाग तोच फक्त आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये कटिंग करायचा आहे. आणि ब्लाऊज शिवायला अगदी सोपा आहे. तुमचा ब्लाऊज तयार झाल्यानंतर कसा बसला हे मला कमेंट करा आणि अजून काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारत चला. धन्यवाद.